मुंबई उपनगरीय रेल्वेतील वाढत्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मध्य रेल्वेने काही महत्त्वाच्या सुधारणा योजना पुढे आणल्या आहेत. विद्यमान बारा कार गाड्यांऐवजी पंधरा कार गाड्यांची संख्या वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला असून यामुळे प्रवासी क्षमतेत सुमारे तृतीयांश वाढ होईल, असे रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. सध्या केवळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कल्याण या मार्गावरच काही पंधरा कार लोकल गाड्या चालवल्या जात आहेत. परंतु अन्य मार्गांवर हे मॉडेल राबवण्यासाठी प्लॅटफॉर्म वाढवणे, सिग्नल बदलणे आणि विद्युत संयोजना सुधारणे यांसारखी पायाभूत कामे सुरू आहेत. याचबरोबर नॉन एसी लोकल गाड्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्याची योजना देखील गती घेत आहे. कुरळा कारशेडमध्ये यासाठी एक प्रोटोटाईप दरवाजा तयार करण्यात आला असून नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पहिली अशी लोकल गाडी तयार करून जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सेवेत आणण्याचे उद्दिष्ट आहे. या गाड्यांमध्ये हवेसाठी लाऊवर दरवाजे, छतावरील व्हेंटिलेशन यंत्रणा आणि कोच टू कोच जोडणी यांसारख्या सुविधा असतील, जेणेकरून प्रवाशांना उष्णतेचा त्रास कमी होईल. तथापि काही तज्ज्ञांनी या प्रोटोटाईपची रचना आणि व्हेंटिलेशनबाबत चिंता व्यक्त केली आहे व गर्दीचे परिस्थितीत याची व्यावहारिकता तपासण्याची गरज अधोरेखित केली आहे. रेल्वेच्या मते या बदलांमुळे सुरक्षा स्तरात वाढ होऊन प्रवासाचा अनुभव अधिक सुखकर होईल. मात्र तांत्रिक अडचणी, वेळेवर अंमलबजावणी आणि प्रशासकीय इच्छाशक्ती यावर या सुधारणा किती यशस्वी ठरतील हे अवलंबून आहे.